V K R news आवाज युवकांचा गणेश कंकाळ आपले हार्दिक स्वागत करतो. आज आपण उपविभागीय कृषी अधिकारी नाशिक येथे आलेलो आहेत. बेरोजगारांसाठी काय योजना आहेत आपण इथे जाणून घेऊया. सगळ्यात पहिले आपण अ, इथे जे अधिकारी आहेत रवींद्रजी वाघ साहेब यांचं आपण हार्दिक स्वागत करूया. V K R न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत अ, वाघ साहेब.
नमस्कार, धन्यवाद.
अ, कृषी विभागामध्ये इथे आपल्या इथे अ, कोणत्या कोणत्या योजना चालू आहेत?
तर कृषी विभागामार्फत अ, अनेक योजना चालू असतात. त्याच्यामध्ये प- कृषी विभागाचं पहिलं काम असतं शेतकऱ्यांचे प्रशिक्षण, त्याच्यानंतर त्यांच्या शेतावर अ, प्रात्यक्षिक आयोजित करणं, शेतकऱ्यांच्या सहली आयोजित करणं, अ, शेतकरी अभ्यास दौरे आयोजित करणं, ही कामं तर असतातच. त्याबरोबर शेतकऱ्यांना मदत होईल या हिशोबाने शासनाकडनं आपल्याला शेततळे, पॉली हाऊस, शेड नेट, ठिबक सिंचन, अ, यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, अशा अनेक योजनांचा सहभाग या या कृषी विभागामार्फत राबवला जातो. आणि बेरोजगार श ज्यांच्याकडे शेती नाही त्यांच्यासाठी देखील योजना राबवल्या जातात. त्याच्यात कृषी अन्न प्रक्रिया योजना आहे की त्यामध्ये आपल्याला श जे लाभार्थी अ, उद्योग उभे करतील तर त्यासाठी आपल्याला पस्तीस टक्के अनुदानसुद्धा आपण त्या त्या योजनांमधून दिलं जातं.
आणि या योजनांसाठी अ, किती अनुदान आपण दे- देतो?
तर या सर्व प्रत्येक योजनांसाठी अनुदान हे वेगवेगळ्या प्रकारे स्वरूपात आहे. तर एक विशिष्ट एक मर्यादा प्रत्येक याला दिलेली आहे. त्या मर्यादेत काही आता शेतकरी प्रशिक्षण असेल, प्रात्यक्षिक असतील, यासाठी शंभर टक्के अनुदान आहे किंवा एक मर्यादा असते त्या मर्यादेत अनुदान आहे. परंतु बाकीच्या याच्यासाठी चाळीस ते पन्नास टक्के अनुदान आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. जसं ल महिला शेतकरी असतील तर त्यांना थोडं जास्त अनुदान असतं, एस सी एस टी त्यांना जास्त प्रमाणात अनुदान मिळू शकतं आणि बाकीच्या जनरल लाभार्थ्यांना देखील त्या प्रमाणात अनुदान मिळतं. तर ते प्रत्येक योजनेचं प्रत्येक बाबीचं वेगवेगळं अनुदान आहे. तुम्ही किती प्रमाणात आता छोटं पॉली हाऊस घेतलं असेल तर त्याला कमी अनुदान मिळेल, दहा गुंठ्यापासून तर एक चाळीस गुंठ्यापर्यंत आपल्याला अनुदान उपलब्ध आहे.
हे जे अ, लाभार्थी आहेत तर हे मा- मा- महाराष्ट्रामध्ये अ, कुठे कुठे या योजनांचा लाभ देऊ शकतो आपण आणि ऑनलाईन करण्याची पद्धत काय आहे किंवा अर्ज करण्याची पद्धत काय आहे?
तर मग संपूर्ण प्र प्रक्रिया ही महाडीबीटी पोर्टलमार्फत शासनाने जे संगणकीकृत डिजि डिजिटलायझेशन केलेली आहे. तर त्यामुळे आपण महाडीबीटी पोर्टलवर सेतू केंद्रात जाऊन प्रत्येक लाभार्थी किंवा स्वतः घरीसुद्धा महाडीबीटी पोर्टलवर प्रत्येक लाभार्थी, इच्छुक लाभार्थी जो असेल त्या अर्ज करू शकतो. अर्ज केल्यानंतर त्याची लॉटरीमध्ये निवड होते आणि लॉटरीमध्ये निवड झाल्यानंतर एक एस एम एस प्रत्येक नोंदणीकृत मोबाईलवर जातो आणि त्या मोबाईलवर नोंदणीकृत एस एम एस गेल्यानंतर शेतकऱ्याने किंवा लाभार्थ्याने आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात आणि अपलोड केल्यानंतर त्या डॉक्युमेंटची स्क्रुटिनी कृषी विभागामार्फत होते. त्यानंतर त्या लाभार्थ्याला पूर्वसंमती दिली जाते आणि पूर्वसंमती दिल्यानंतर लाभार्थ्यांनी वस्तू खरेदी करून त्याचे फोटो आणि देयक अपलोड करायचे असतात आणि देयक अपलोड केल्यानंतर त्याला अनुदान पाहणी केली जाते कृषी मार्फत आणि अनुदानासाठी प्रक्रिया राबवण्यात येते.
धन्यवाद. मग एवढी जी वाघ साहेबांनी जी माहिती दिली ती आपल्याला कळली असेल. अधिक माहितीसाठी आपण इथे कृषी विभाग अधिकारी इथं अ, संपर्क करू शकता. जय हिंद, जय भारत.